नमस्कार, मी Sanjay राऊत, यवतमाळ. मागील आठवड्यामध्ये हॉस्टेलला मुलांना टाकणं कितपत योग्य आणि अयोग्य या विषयावर मी बोललो होतो. त्यावर खूप सारे कमेंट आलेत आणि नवोदयला टाकणं किंवा सैनिक स्कूलला टाकणं योग्य की अयोग्य हे प्रश्न मला विचारण्यात आले, म्हणूनच आजचा हा टॉपिक घेतो आहे. कसं आहे की हॉस्टेलला विद्यार्थ्याला टाकत असताना आपला चॉईस हा त्या मुलाचा वैताग आल्यामुळे असतो किंवा बऱ्याचदा आपल्यासमोर परिस्थिती फार विचित्र असते, त्यावेळेला आपण हॉस्टेलला टाकण्याचा निर्णय घेतो. काय होतं की तो एकतर मुलगा अभ्यास नसतो करत किंवा त्याच्या खूप साऱ्या अडचणी असतात किंवा आपल्या खूप साऱ्या अडचणी असतात, आपल्याजवळ दुसरा पर्याय नसतो. तर याबद्दल मी सविस्तर त्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. विद्यार्थ्यांना नवोदय आणि सैनिक स्कूलला टाकणं योग्य की अयोग्य या विषयावर आज बोलतोय. नवोदय आणि सैनिक स्कूल यामध्ये मुलं टाकले तर ते वयाच्या 10, 11 किंवा 12 वर्षापासनं पालकांपासून दूर होतील आणि मग त्यांना पालकांची ओढ राहील की नाही राहील या समस्येमध्ये आजचा पालक आहे, कारण त्याने माझा मागचा व्हिडिओ पाहिलेला. पालकांनो, तुम्ही निश्चिंत राहा, नवोदय आणि सैनिक स्कूल ही पूर्ण कम्प्लिटली डिफरंट असा पार्ट आहे. नवोदय शाळा आणि सैनिक स्कूल यामध्ये मुलं कोणती जातात? जी मुलं अभ्यासात व्यवस्थित असतात, ज्यांच्या सवयी चांगल्या असतात आणि जे बुद्धीने हुशार असतात. कारण यांना एक परीक्षा देऊन त्या परीक्षेला नवोदय शाळा आणि सैनिक स्कूल यामध्ये प्रवेश घेणारे जे विद्यार्थी असतात हे खूप सिन्सिअर विद्यार्थी असतात, हुशार असतात, कारण त्यांना एक परीक्षा देऊन तिकडे सिलेक्शन प्रोसेसमधून जावं लागतं आणि जर सिलेक्शन झालं तरच आपण नवोदयच्या शाळेमध्ये जाऊ शकतो. नवोदयच्या शाळेला आपलं सिलेक्शन होण्यासाठी 6व्या वर्गापासनं ती एक सोय आहे. तर आता तिथे जाणारा विद्यार्थी हा निश्चितच हुशार असणार, त्याच्यावर लहानपणापासनं एक चांगले संस्कार झालेले असणार आणि त्या पालकांना असं वाटतं की नवोदयला जर मुलगा गेला तर आपल्याला खर्चही कमी येईल आणि आपल्या मुलाचं शिक्षण पण खूप छान होईल. तिथे येणारा प्रत्येक विद्यार्थी हा त्या एका परीक्षेमधून आलेला असतो, त्यामुळे तिथलं वातावरण हे निश्चितच चांगलं असतं.
तसंच सैनिक स्कूलला जर आपण विद्यार्थ्याला टाकत आहे तर त्या ठिकाणी सैनिक स्कूलचं वातावरण कसं आहे यावर खूप साऱ्या गोष्टी डिपेंड करतात. सैनिक स्कूलमध्ये शिस्त इथपर्यंत ठीक आहे, पण अभ्यासाचं काय? तिथून निघणारी जी 10वी 12वीची मुलं आहे ती अत्यंत चांगल्या गुणांनी किंवा चांगल्या प्रकारे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ज्या आहे नीट JEEच्या त्या व्यवस्थित देऊन ते निघतात का, हा सुद्धा आपण पहिल्यांदा विचार केला पाहिजे. सैनिक स्कूलला टाकत असताना कोणत्याही सैनिक स्कूलला विद्यार्थ्यांना टाकू नये. सैनिक स्कूलची पूर्ण माहिती घेतल्यानंतरच सगळ्या गोष्टींचा विचार कर. सैनिक स्कूलची संपूर्ण माहिती घेतल्यानंतरच तो विचार करावा. आणि सैनिक स्कूलला त्याच विद्यार्थ्यांनी जावं की जे अभ्यासामध्ये खूप छान आहे आणि सिन्सिअर आहेत. पण काय होतं की घरी मुलं खूप टीव्ही पाहतात, मोबाईल पाहतात, ऐकत नाही, सकाळी फार उशिरापर्यंत झोपून राहतात, ज्यांचं शेड्यूल नसते, अशा विद्यार्थ्यांना जर सैनिक स्कूलमध्ये घातलं तर ती मुलं पुढे डेव्हलप होत नाही. सैनिक स्कूलमध्ये जाणारा विद्यार्थी हा एका पर्टिक्युलर परीक्षेमधून जर जात असेल, म्हणजेच गव्हर्नमेंटच्या जर सैनिक स्कूलमध्ये जात असेल तर तिथे जायला हरकत नाही. पण प्रायव्हेट सैनिक स्कूलमध्ये मुलांना अगदी लहान वयापासून टाकणं हे काही योग्य नाही असं मला म्हणता येईल. मुलं लहान वयामध्ये जर पालकांपासून दूर राहिले तर त्यांचा सहवास त्यांना मिळणार नाही आणि मुलांना जर पालकांचा सहवास मिळाला नाही तर मुलं वयात आल्यानंतर त्यांना पालकांबद्दल काय ओढ राहील हाच प्रत्येक पालकाच्या मनात आता प्रश्न निर्माण झालेला आहे. पण नवोदयला जाणारे आणि गव्हर्नमेंटच्या सैनिक स्कूलला जाणारे जे विद्यार्थी असतात हे निश्चितच बुद्धीने प्रगल्भ असतात, निश्चितच ते एका प्रोसेसमधून गेलेले असतात आणि त्यांना परिस्थितीची सगळी जाण असते. त्यामुळे अशा ठिकाणी मुलांना पाठवणं यात काहीही चुकीचं नाही असं मी म्हणेल. परंतु जर शक्य असेल तर मुलांना नवोदयला पाठवण्याऐवजी आपल्याजवळ ठेवून जर त्यांचं CBSE स्कूलला जर आपल्याला एज्युकेशन करता येत असेल तरी हरकत नाही. पण खेडेगावामधले जे विद्यार्थी आहेत त्यांना आणि जे बुद्धीने हुशार आहेत अशा विद्यार्थ्यांना जर नवोदयला घातलं तर काहीही हरकत नाही, त्यांना एक चांगलं वातावरण मिळू शकतं, जे खेडेगावामध्ये तितकं चांगलं वातावरण आता राहिलेलं नाही.
म्हणून नवोदयला पाठवताना आणि सैनिक स्कूलला पाठवताना पालकांनी एवढाच विचार करायचा आहे की सैनिक स्कूल ही आपली काय असली पाहिजे, गव्हर्नमेंटची असली पाहिजे. ती एक प्रोसेसमधूनच, सिलेक्शन प्रोसेसमधूनच त्यांची निवड झाली पाहिजे, जशी नवोदयच्या परीक्षेसाठी होतं, नवोदयच्या शाळेसाठी होतं, नवोदयच्या परीक्षेच्या माध्यमातून. तिथे पाठवताना बिलकुल कुठल्याही प्रकारचा विचार करू नका. अधूनमधून तुम्ही भेटायला जाऊ शकता आणि मुलं पण येतात आणि त्या मुलांना जाण राहते, त्यांना माहिती असतं की आपल्या आईबाबांनी आपला चांगला विचार करून आपल्याला तिथे टाकलेला आहे. हा विचार जो आहे तो चांगला असल्यामुळे त्या मुलांना त्याबद्दल वाईट वाटत नाही, उलट मुलं सुद्धा खूप एक्सायटेड असतात. हॉस्टेलला पाठवत असताना मुलं एक्सायटेड नसतात. मुलांना जबरदस्तीने आईबाबा जिथे टाकतात त्या मुलांच्या बाबतीतलं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो. म्हणून नवोदयची परीक्षा ही निश्चित खरंच चांगली आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी तर खरंच खूप छान आहे. आणि सैनिक स्कूल हा सुद्धा एक देशासाठी एक काय म्हणतात, मुलांना तयार करणं आणि त्यांना त्या पद्धतीचं देशभक्तीचे बाळकडू पाजणं हे निश्चितच एक चांगली गोष्ट आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे. फक्त सैनिक स्कूलच्या नावाखाली खूप साऱ्या प्रायव्हेट स्कूल आता झालेल्या आहेत आणि नाव देऊन देतात सैनिक स्कूल आणि लाखो रुपये घेऊन मुलांना ते शिकवतात, ठेवतात, पण आउटपुट काहीच मिळत नाही. आणि अशा ठिकाणी मग पालकांना वाटतं की आपण आपल्या मुलाला ठेवून चूक केली. तर प्रायव्हेट स्कूलमध्ये ठेवत असताना आपण तिथे शिकणारी जी मुलं आहे, जिथे ज्यांची मुलं शिकतात ते जे पालक आहे त्यांच्याकडून थोडीफार माहिती घेऊन नंतरच विचार करावा. 10वी 12वी कंप्लीट केलेले जे सैनिक स्कूलमधले विद्यार्थी आहेत प्रायव्हेटमधले, तर त्या विद्यार्थ्यांचा फीडबॅक घेऊनच आपल्या मुलाला ॲडमिशन घ्यावी. काहीही विचार न करता प्रायव्हेट सैनिक स्कूलला ॲडमिशन घेणं म्हणजे जोखीम पत्करणं आहे. एवढंच आजच्या या लाईव्ह स्ट्रीममध्ये मला तुम्हाला सांगायचं होतं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल क्लिक करा. आणि तुम्हाला माझं मार्गदर्शन आवडत असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुमच्या जवळच्या लोकांना आपल्या चॅनलच्या लिंक निश्चित शेअर करा. धन्यवाद.